साधू संतांच्या मुखातले शब्द शेकडो वर्षानंतर ही जगावर राज्य करताना दिसतात, कारण त्यांच्या वाणीमध्ये अवगुण नसतात. कोणते अवगुण ज्ञानोबाराय सांगतात? विरोधवाद बळू, प्राणिताप ढाळू, उपहास छळू वर्मस्पर्शू, आटू वेगू विंदानू, आशा शंका प्रतारणू, हे संन्यासिले अवगुणू जिया वाचा. विरोधात बोलणं, भांडणाला प्रोत्साहन देणारं बोलणं, प्राण्याला त्रास देणारं बोलणं, उपहासानं बोलणं, छळ करणारं बोलणं, वर्मावर बोट ठेवणारं बोलणं, आटून बोलणं, वेगात बोलणं, शंका निर्माण करणारं बोलणं आणि प्रतारणा निर्माण करणारं बोलणं, हे अवगुण संतांच्या वाणीतून निघून गेलेले असतात. म्हणून संतांची वाणी वाणी नसते, ती प्रेम अमृताची खाण असते. रामकृष्ण हरी.